माझं नाव दशरथ वसंत दबडे, राहणार करगणी, लक्ष्मीनगर वस्ती. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस झिरो सात एकोणीस. मी syngenta कंपनीचा अडुसष्ट झिरो दोन हा गेल्या वर्षी वाण लावला होता. त्याचे ॲव्हरेज मला चाळीस एकरी चाळीस क्विंटल भेटल्यामुळे आणि ह्या वर्षी पण तोच वाण केलेला आहे. ह्या वाणाची म्हणजे रोगाला बळी न पडतंय. ही कणसाचा दाणा कंप्लीट ही टोकापर्यंत भरलेले जातात दाणे आणि त्यामुळे ॲव्हरेज जास्त पडते आणि चारा कणसा आधी निघते पण चारा हा हिरवागार राहतोय, त्यामुळे दुहेरी उत्पन्न होतंय चाऱ्यासकट. हे जे हाईट एक सहा सात सहा सात सात आठ फूट जाते, सात आठ फूट नऊ फुटापर्यंत जाते. पानांची संख्या ही जास्त आहे आणि पाने रुंदी आहे, त्यामुळे चारा हा हिरवागार राहतोय. आणि <clears throat> हे जे ज जनावरे पण चारा गोडी गोडी जास्त असल्यामुळे, पाला हिरवागार असल्यामुळे भरपूर खातात, त्यामुळे वाया काय वेस्टेज जात नाही चारा पण ह्याचा. आणि हे सर्व शेतकऱ्यांनी अडुसष्ट झिरो दोन प्लस हाच वाण करावा. उत्पन्न चांगला आहे आणि चाराही चांगला मिळतोय, त्यामुळे दुहेरी फायदा शेतकऱ्याचा होतोय. त्यामुळे अडुसष्ट झिरो दोन सर्व शेत सर्व शेतकऱ्यांनी लावावा.